आणि या टेक्नॉलॉजीबरोबर आपल्याला सगळ्यांना जायचं आहे. अडाणी आमदार राहून चालत नाही सातवी पाचशे. लक्षात आलं का? त्यांना कळतच नसेल ना, नेटमध्ये काही कळत नाही, इंटरनेटमध्ये काही कळत नसेल तर अशा आमदार आता उपयोगाचे नाही आहेत.
त्या नंबर लावले का? हां.
आणि म्हणून शिरूरपासून तुम्ही फार जवळ आहात, म्हणजे त्यांच्या जवळ आहात की नाही मला माहिती नाही, पण त्यांच्या अंतरानं तर जवळ आहात. ते किती तुम्हाला जवळ येतात ते मला माहिती नाही आहे, कारण ते दुरून अंतर ठेवून बोलण्याची त्यांची सवय आहे. आपुलकीनं जवळ घेऊन कधीच कोणाला बोललेलं मला नाही त्या लक्ष आठवत नाही त्यांचं. आपण फक्त आपल्या जवळचे आहेत म्हणून काय करतो, मतदान करत असतो त्यांना. पण त्यांनी तुम्हाला कधी जवळ घेतलंय का? तुम्ही बोलणार नाही मला माहीत आहे, बोलू शकत नाही तुम्ही, तुमची हिंमत नाही बोलायची. बोलल्यानंतर काय होतं तेही तुम्हाला माहीत आहे. पण मनात अंतःकरणात काय तुमच्या तुमच्या अंतःकरणामध्ये काय आहे? अशाने विकास होत नाही. कोणाच्या तरी दडपणाखाली, कोणाच्या तरी प्रेशरखाली आपण स्वातंत्र्य म्हणून 75 वर्ष झालीत, आपल्याला फार मोठा अधिकार लोकशाहीने दिलेला आहे. आपल्या गावाचा विकास होत नसेल, आपला विकास होत नसेल, या परिसराचा विकास होत नसेल तर बदलली पाहिजेत माणसं, चेंज केलं पाहिजे. आमदारकी काय तुमच्या फक्त स्वतःच्या मालकीची आहे का काय? स्वतःसाठी, स्वतःच्या भल्यासाठी आमदारकी पाहिजे काय? लोकांचे प्रश्न तुम्ही सोडवावे, लोकांना तुम्ही मदत करावं, लोकांच्या कल्याणाची कामं तुम्ही करावी, ही आपल्या त्याच्या मागची भूमिका असते. माझं म्हणणं आहे कसं की ते सोडवत नसतील आणि ते करत नसतील तर आपण मतदान कशासाठी द्यायचे त्यांना? आपण एकदा दोनदा त्यांना आपण मतदान करून पाहिलेलं आहे. 10 वर्ष विनायकराव पाटील आणि 10 वर्ष बाबासाहेब पाटील होते. अशा वेळी परिस्थितीमध्ये आपण त्यांच्या कामाचं काही मोजमाप करणार आहोत की नाही? आपण त्यांनी काय केले? विनायकराव पाटलाचा आणि बिचाऱ्या विकासाचा काही संबंध नाही. त्यांना आमदारकी काय असते त्यांचा त्यांनी 10 वर्षात अभ्यासच केला नाही. आणि केला असता तर मतदारसंघाचा एखादा प्रश्न त्यांनी सभागृहात उपस्थित केला असता, मांडला असता. बाबासाहेबांनी 10 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघाच्या विकासाचे किती प्रश्न विधानसभेत मांडले सांगावं त्यांनी. अहो आमदार फंड तर कोणी बी येळा खुडा आंधळा जरी आमदार झाला तर त्याला आमदार फंड मिळते. आमदार फंडाचं ते सांगू नका मी आमदार इथं वाटला त्याचे नारळ फोडले. अहो ते का तुमचं कर्तृत्व काय त्याच्यात? ते तर कोणी आमदार असला, दगड आमदार असला तरी त्याला पैसे सरकारची तरतूद आहे, ते पैसे मिळतच असते. त्याच्याशिवाय तुम्ही काय केलंय? आमदार फंड वाटण्याशिवाय काय केलं तुम्ही? निवडणूक आली की नारळ फोड सुटलात, 5 वर्षी काय केलं तुम्ही?
कधी आलात, गावात आलात, बसलात, चार लोकांना भेटलात, सगळ्या गावकऱ्यांना घेऊन कधी ग्रामसभेला उपस्थित होते का कधी ते? आमदाराचं कर्तव्य आहे ग्रामसभेला एखाद्या वेळा उपस्थित राहून गावातल्या अडीअडचणी काय आहेत समजून घेणे. आले ते का कधी ते? 5 वर्षांनी यायला तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय का? हं? तुम्ही बोलणार नाही, मला कोणाच्या बापाची भीती नाही, मी बोलेन, कळलं का? कारण लोकांनी तुम्हाला फार विश्वासाने ते निवडून दिले. आणि जर विकास होत नसेल आणि तुम्ही ह्या आमदारकीचा उपयोग स्वतःसाठी जर करणार असाल, सगळे घरातले लोक पाहिजे. मराठा समाजाचे दुसरे गरीब गुरगावाचे पोरं इथं काही नेतृत्व करण्याच्या लायकीचे नाही आहेत. एकमेव फक्त ते लायकीचे आहेत नेतृत्व करायला. सगळ्या गोष्टी माझ्या घरात पाहिजे. बाबासाहेब 5 वर्ष, अरे काही सरंजामशाही आहे का? लोकशाही आहे ना आता, संपली ना राजेशाही, संपली आहे ना. 9-9 वेळा तुम्ही एकाच घरामध्ये निवडणुका लढता. भाऊ मार्केटच्या कमिटीचा चेअरमन पाहिजे, काका ग्रामपंचायत सरपंच पाहिजे, ग्रामपंचायत रिझर्व्ह झाली तर मुलगा उपसरपंच पाहिजे. हास्यास्पद आहे हो, लाज वाटते आम्हाला. आमदार आपल्या मुलाला उपसरपंच करतो, तेही पण दुसऱ्या एखाद्या गरीब मराठीच्या पोराला देत नाही. द्यावं ना. हा? उपसरपंच पदाचा सुद्धा लाभ तुम्हाला लोभ सुटत नाही. आपल्या घरात पाहिजे म्हणता तुम्ही. लोकांचं काय करता मग? काय करणार लोकांचं तुम्ही? आणि म्हणून अशा लोकांची ही घराणेशाही सरंजामशाही पुढे चालू द्यायची आहे का? का काही बदल हवा आहे? माझी तुम्हाला विनंती आहे, या वेळेला सगळ्या जनतेने म्हटलं म्हणून मी उभा आहे. मी पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता, मी कधीच पार्टीच्या विरोधात गेलो नाही, पण जनतेपेक्षा पार्टी मोठी नाही आहे. सगळ्यात जनता जनार्दन मोठी आहे. लोकांनी सांगितलं, दादा या 2 लोकांना सोडून आम्हाला मतदान करण्याची संधी द्या, आम्ही या 2 लोकांना मतदान करणार नाही. लोकांनी सांगितल्यानंतर मी उभा आहे लोकांच्यासाठी. माझी हौस म्हणून मी आमदारकीला उभा नाही आहे. मतदारसंघातल्या तमाम लोकांची इच्छा आहे की ह्यांची तोंड बघून आम्हाला आता कंटाळा आलाय, बंद करा हे आता. तेव्हा मी निवडणुकीला उभा आहे तुमच्या भरोशावरती, लोकांच्या, माझ्या जनता जनार्दनाच्या भरोशावरती. आणि जनतेसाठी माझा पक्ष जनता आहे आणि माझे नेते तुम्हीच आहात.
तुम्ही माझ्या रॅलीला बघितलं असेल, माझा फॉर्म भरायला 15,000 लोक आली होती. कोण तिथं नेता नव्हता माझ्याकडं, एकटा गणेश हाके होता. पैसे देऊन आणलेली माणसं नव्हती बाबासाहेबांसारखी. 2 वाजता 2 दिली की माणसं उठून चालली, कारण 11 ते 2चे पैसे त्यांना दिले होते. खोटं नाही बोलत साहेब, तुम्ही प्रूव्ह करून दाखवतो. पैसे देऊन बाया आणलेल्या होत्या बसायला तिथं. माझ्या सगळ्या ग्रामीण भागातल्या महिला बघा, एक तरी महिला माहीत असेल तर तो पैसे देऊन आणलेली होती का? स्वतःहून आले होते. मंत्र्याचं भाषण चालू असताना सभेतून उठून चालले होते लोक. आणि माझी रॅली 4 वाजेपर्यंत होती. 4 रॅलीत एक सुद्धा माणूस हलला नाही. मी विनंती करून सांगितलं, पोलिसांनी सांगितलं की तुमची रॅलीची वेळ संपलेली आहे, तुमच्या लोकांना तुम्ही जायला सांगा. तेव्हा लोक माझे गेले, एक माणूस सुद्धा जायचा तो हलला नाही. लोकांच्या तुमच्या भरोशावरती मी निवडणूक लढवतो. माझी विनंती एवढीच आहे तुम्हाला, तुम्ही त्यांना बघितलंय ना, त्यांना आजमावलंय ना, त्यांना परखलंय ना तुम्ही. माझी म्हणणं आहे की मी सुद्धा गरीब घरातला एखाद्या सामान्य कुटुंबातला रोजी रोजंदारी करून शिक्षण घेऊन डेप्युटी कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टरपर्यंत जाऊन मंत्र्यांचा कॅबिनेट मंत्र्यांचा सचिव म्हणून मी 10 वर्ष काम केलं. माझा बाप राजकारणात नव्हता, माझा बाप एक सांप्रदायिक वारकरी होता. पंढरपूरची वारी माझ्या वडिलांनी कधीच चुकवली नाही. मी 12 वर्ष पंढरपूरची वारी मी स्वतः केलेली आहे. एका सांप्रदायिक घरातला मी सुसंस्कारित असा आहे. त्यामुळं मला माझी विनंती एकच आहे तुम्हाला की लोकांची फसवणूक, खोटं बोलणं प्रत्येक निवडणुकीमध्ये. आणि विनायकराव पाटील किती वेळा प्रत्येक निवडणुकीत काय म्हणतात हो? माझी ही शेवटची निवडणूक आहे म्हणतात की नाही? तुम्ही कुणीच बोलणार नाही, मला माहित आहे. बोलतात की नाही? तुम्ही जर तुमच्या अंतःकरणाला विचारा, बोलतात का प्रत्येक निवडणुकीत ते? माझी शेवटची निवडणूक आहे, मला यावेळेला शेवटचं मतदान करा असं बोलतात की नाही? किती वेळा? एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहाव्यांदा. खोल अंतःकरणात जरा झाका आपल्या आपल्या आणि विचार करा की आपण मतदारसंघ सडवणार आहोत का? सगळ्यात वाईट आणि मतदारसंघ नासवण्याचं काम केलं असेल तर कोणी बाबासाहेबांनी केलंय. बाबासाहेबांच्या अगोदर कधी पैसे वाटून आमदार झाला होता का या मतदारसंघामध्ये? झाला होता का सांगा, तुम्ही बोला. बाबासाहेबांच्या अगोदर कधी पैसे वाटण्याची प्रथा आमच्या इथं होती का? ज्याचं कर्तृत्व नसतं, ज्याच्या लोकांच्यावरती विश्वास नसतो, ते लोक पैसे वाटतात. प्रत्येक निवडणुकीत पैसे वाटून आमदार होण्याचे स्वप्न बघतात. जरा वाटा म्हणा यावेळेला, 5,000 वाटा, 10,000 वाटा वाटा पैसे, कारण त्यांच्या काही स्वतःच्या सोयाबीन विकून आणलेले पैसे नाही आहेत त्यांनी, ते वाटणारच पैसे ते. माझ्यासारख्या गरीब माणसाला ते शक्य नाही आहे त्यांच्या इतकं करणं.
कारण माझे कुठलेही 2 नंबरचे धंदे नाही आहेत. लोकांचे, शेतकऱ्यांच्या ऊसाच्या भावामध्ये फरक करून 500 रुपये प्रत्येक टनामागं मागून मी पैसे वाटत नाही. आम्ही कधीतरी समाज सुधारणार आहोत का नाही? कधीतरी आम्ही सुधारणार, जातीपातीच्या पलीकडे जाऊन कधी विचार करणार आहोत का नाही आम्ही? आणि जर असंच राहायचं असेल कुरड्यामध्ये आणि अशीच आपल्या अवस्थेत जर जगायचं असेल तर तो आपल्याला कोण सुधारू शकणार आहे? थोडं परिवर्तन बघायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे, मी काही फार मोठा तुम्हाला म्हणजे मी कुणीतरी अद्भुत अशा पद्धतीचं आश्चर्यकारक काम करणार आहे असं सांगत नाही, पण मला आमदारकी काय असते, आमदारकीचे अधिकार काय आहेत, आमदार काय करू शकतो याची मला कल्पना आहे. कारण मी 10 वर्ष मंत्र्यांचा सेक्रेटरी होतो. 500 आमदार माझ्या संपर्कात आले आणि त्यांची ताकद काय असते, ते काय मतदारसंघात कामं करत होती ते मला माहीत आहे. मी आज जनसुराज्य पक्षाचा उमेदवार आहे. हा जनसुराज्य पक्ष काय आहे? हा 100 वर्षापूर्वी तात्यासाहेब कोरे नावाच्या एका सहकार महर्षीनं पश्चिम महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हरितक्रांती केली. शेतकऱ्यांसाठी मोठे मोठे उद्योग उभारले. वारणा दूध तुम्हाला माहीत आहे, वारणा दूध देशभर प्रसिद्ध आहे. वारणा श्रीखंड, वारणा आम्रखंड. बँका असतील, विद्यापीठं असतील, शेतीवरती मालावरती प्रक्रिया करणारे उद्योग असतील, 300 एकरमध्ये उद्योग उभारलेत. 10,000 कोटीचा टर्नओव्हर आहे त्यांचा आणि 25,000 लोकांना रोजगार दिला आहे. बाळासाहेबापासून बाबासाहेबापर्यंत 40 वर्ष तुम्ही राजकारण केले. किती लोकांना नोकऱ्या दिल्यात तुम्ही तुमच्या शाळेच्या पलीकडं? आणि त्या कारखान्यात 400 लोक होते तर 200 लोकांना काढून 200च लोक ठेवले तुम्ही. नोकरी अधिक तर कुणाला दिलीच नाही, होते त्या लोकांना 200 लोकांना तुम्ही कमी केले. किती लोकांना इथल्या माझ्या गोरगरीब सर्वसामान्याच्या मराठा असतील, मागासवर्गीय असतील, सगळ्यांना किती लोकांना तुम्ही नोकऱ्या दिल्यात? माझं म्हणणं आहे की हे तुम्ही तुमच्या जर कुटुंबासाठीच जर राजकारण करणार असाल तर हे मला असं वाटतं की तुम्ही सुजाण जनतेनं हे ओळखलं पाहिजे. आणि खोटं बोलणं मला जमणार नाही. मी तुमच्याशी फार प्रखरपणे आणि स्पष्टपणे बोललो. कुणाला राग आला असेल तर त्याला मला त्याची पर्वा नाही, पण मी बोलत राहील. उद्या बाबासाहेब विनायकराव, बाबासाहेब विनायकराव, चला हेच दोघं जण आहेत जोडीनं उभा राहतील, एकदा ह्यानं एकदा त्यानं. तेव्हा हे कुठेतरी बदलायची वेळ आलेली आहे. बदला. त्यांना बघितलंय, परखलंय त्यांना. मला एकदा 5 वर्ष संधी देऊन बघा. 5 वर्षात मी तुम्हाला काही करतो असं जर वाटलं मी तुम्हाला 100 दिवसात मी तुम्हाला दाखवून देईन निवडून आल्यानंतर. 5 वर्षाचा माझा मास्टर प्लॅन माझ्या मतदारसंघाचा तयार आहे. प्रत्येक गावाचा अभ्यास मी माझ्याकडे आहे. गावात पाझर तलाव किती, साठवण तलाव किती, पाण्याची व्यवस्था आहे की नाही, रस्ते आहेत का, सिमेंट कॉन्क्रीटचे आहेत का, कुठल्याही दलित वस्त्यांमध्ये अवस्था काय आहे, माझा मी अभ्यास करून मी निवडणुकीला उभं राहिलो. मी उगीच मला निवडणूक लढवायची नाही आहे. केंद्रातून कुठल्या प्रकारचा निधी येतो, राज्यातून कुठल्या प्रकारचे निधी, कुठल्या हेडखाली निधी आणायला पाहिजेत, कुठून पैसे आणायला पाहिजेत. मी आमदार खासदार खासदारांनी मी 100 कोटी रुपये माझ्या मतदारसंघात यावेळेला आणले. आमदार नाही आहे मी आणि खासदारही नाही आहे. 14 ते 19 100 कोटी रुपये आणले आणि आता या 5 वर्षामध्ये मी 200 कोटी रुपयाचा निधी माझ्या मतदारसंघात मी आणलाय. आमदार नाही आहे मी, मला एकदा आमदार करू बघा. मी त्याच्या मोबदल्यात तुमच्याकडून काही मागत नाही, एक फक्त बटन दाबा तेवढंच म्हणतो. काय माझ्या शिट्टी या चिन्हापुढचं बटन दाबा. जे जनसुराज्यच्या पार्टीचे सर्व विनायकराव कोरेंनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जी हरित क्रांती केली, मला अनेक पक्षांनी तिकीट घेण्याची ऑफर केली होती, तुम्ही आमच्या पक्षातर्फे राहा, आमच्या पक्षात. मी राहिलो नाही. मला शरद पवार पक्षात, पाटील पक्ष, शरद पवारांच्या पक्षाची सुद्धा मला ऑफर होती, तुम्ही आमच्या पक्षाकडून उभा राहा म्हणून. मी सांगितलं मी तुमच्या पक्षाकडून उभा राहत नाही. मी विनय कोरेसारख्या ज्याने खरं म्हणजे त्याच्या आजोबापासून त्यांच्या आणि ते सगळे उद्योगधंदे त्यांच्या मालकीचे नाहीत, सगळे उद्योगधंदे तुमच्यासारख्या सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांच्या मालकीचे आहेत. सहकारातून समृद्धी केली आहे. इथं सहकार मोडीत काढून स्वतःच्या मालकीचा केलाय. शुद्धी साखर कारखाना सहकारी कारखाना होता की नाही? सहकार मोडीत काढला आणि तो कारखाना स्वतःच्या मालकीचा केला की नाही? शेतकऱ्यांनी फुकट जमिनी दिल्या होत्या हो. 273 एकर जमीन आहे. काय काय हेतून शेतकऱ्यांनी जमीन दिली असतील यांना? 25,000 शेतकऱ्यांनी 3-3 हजार रुपयाचे शेअर्स घेतले होते, पैसे नव्हते. DCC बँकेचं कर्ज काढून ह्यांनी शेअर्स घेतले होते साखर कारखान्याचे. 25-25 हजार झाले त्याचं व्याज. त्या गरीब शेतकऱ्यांना 25,000 भरताना DCC बँकेने त्यांच्यावर त्या घरावरती जप्ती आणल्या होत्या. त्या शेतकऱ्यांचा कारखाना तुम्ही स्वतःच्या मालकीचा हडप करता आमदारकीच्या मोबदल्यात आणि परत मोठ्या याच्यानी मिरवून सांगता की मी फार विकास केलाय म्हणून. स्वतःला हरित क्रांतीचे ब्रँड ते समजता. कुठंतरी बदललं पाहिजे. आणि म्हणून तिथं जसा विकास झालाय तसं त्यांच्या मदतीनं करावं, त्यांच्या मदतीनं इथं काही उद्योग उभारावेत वारणा उद्योग समूहाच्या वतीनं, म्हणून मी त्या पक्षाचं तिकीट घेतलंय. त्यांच्या मदतीनं मला इथं माझ्या मतदारसंघामध्ये इथं परिवर्तन घडवायचं आहे, क्रांती घडवायची आहे, माझ्या इथल्या लोकांना रोजगार द्यायचा आहे, इथं शेतीवर प्रक्रिया करणारे उद्योग उभार करायचे आणि माझ्या मतदारसंघाला, माझ्या लोकांना समृद्ध करायचं आहे. हे माझं स्वप्न आहे. या माझ्या स्वप्नपूर्तीसाठी तुम्ही एक फक्त बटन दाबून एक तुमचं क्षणभर मला मतदान करा, एवढी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. आणि थोडं तिखट बोललं असेल तर मला माफ करा, पण मी खरं बोललोय, त्याच्याबद्दल मला अजिबात मनात बघायचे नाही. विचार करावा एवढीच विनंती करतो, कारण माझ्या हात तुम्ही माझा राग जर आला तर मला काही वाटणार नाही, पण तुमच्याशी तर मला खरं बोललं पाहिजे. तेव्हा विनंती करतो, थांबतो. जय हिंद.